श्री दत्त, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर या चहा प्यायला आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे झटपट khobaryachi vadi कशी करायची आणि मी mahashivratrila कशी व पूजा केली होती, अभिषेक वगैरे कसं केलं होतं अगदी साध्या सिंपल पद्धतीने. तर खोबरं छान खिसून घेतलं होतं मी इथं आणि खिसून घेऊन परत मिक्सरच्या भांड्यातनं म्हणजे मिक्सरमधून काढून घेतलं होतं. एकदम बारीक खवल्यासारखा नारळ झाला होता आणि दोन ते तीन चमचे तूप टाकलं. हे खोवलेला नारळ सगळा कढईत टाकला आणि छान दोन तीन मिनटं असं सुक्का सुक्का होईपर्यंत फक्त परतून घेतला. अगदी झटपट झाली होती नारळाची वडी आणि अगदी अशी बर्फी खूप अशी छान लागत होती. नैवेद्यासाठी पण मला काहीतरी गोड बनवायचंच होतं, तर म्हणलं चला आपण नारळाची वडी बनवूया आणि सगळ्यांना उपवासही होता, तर म्हणलं सगळे खातीलही. तर खूप छान झाली होती टेस्टला पण अशी, पण स्वीट होममधून कशी आणतो बर्फी तशीच सेम झाली होती आणि अगदी साधी सोपी रेसिपी. तर मी परत कढई हीच कढई परत सगळं खोबरं काढून घेतलं त्यातलं आणि परत तीच कढई गॅसवर ठेवली आणि त्यात दोन वाट्या दूध टाकलं, एक वाटी साखर टाकली आणि छान मिक्स करून घेतलं. याला उकळी येऊ देणार आहे मी एक छान. तोपर्यंत एक ताट घेतले आणि त्या ताटाला तूप लावून घेते, जेणेकरून आपण जी बर्फी या ताटात म्हणजे सेट करायला ठेवणार आहे तर ती चिटकू नये त्याला, त्यामुळं छान असं तूप लावून घेतलं आहे. आणि माझ्याकडे असे चॉकलेटचे कंटेनर पण आहेत, तर म्हणलं मुलं असं काही खाणार नाही बर्फी वगैरे, त्यामुळे त्या चॉकलेट कंटेनरमध्ये मी त्या चॉकलेट कंटेनरला पण तूप लावून घेतलं. आणि छान आता उकळी आली की मग त्यात मी हे जे आपलं मिक्स छोटं बारीक केलेलं खोबरं होतं छान ते टाकलं. आता हे मिक्स करून घेणार आहे. एवढंच की वीस मिनटं लागली मला या बर्फी करायला, पण बर्फी एकच नंबर झाली होती. तर थोडा वेळ लागला फक्त, बारीक गॅसवर मी छान अशी परतत होते थोडा वेळ, अगदी पंधरा ते वीस मिनटं, वीस मिनटात ही बर्फी अगदी बनवून तयार झाली. छान मिक्स थोड्या थोड्या वेळाने मिक्स करत होते, अशी घट्ट होत आली आता, तर अजून थोडीशी घट्ट झाली पाहिजे. चला तर आता असा छान असा गोळा झालेला आहे. तर हा जे तूप लावून घेतलेलं ताट होतं मी त्यात हे सगळं ओतून घेतलं आहे आणि छान असं थापून घेणार आहे. आपण वडी वगैरे कशी थापतो तशी थापून घेणार आहे हे सगळं. आणि जे कंटेनर होतं त्यात पण मी तूप लावून घेतलं होतं, तर त्यात पण थोडं थोडं हे जे मिश्रण आहे ते ओतून घे म्हणजे टाकणार आहे थोडं थोडं, जेणेकरून त्या त्याचा शेप येईल त्याला आणि मुलं खातीलही. तर अशी जर वडी केली तर मुलं काही खाणार नाही, त्यामुळं थोडेसे ते पण भरून घेतले मी. आणि अशी आर अर्धी अर्धं ताट म्हणजे भरलं होतं, तर अर्धं ताट मी सगळं असं थापून घेतलं छान. तर कंटेनरमध्ये पण एक छोटी वाटी होती तर त्याला तूप लावलं आणि त्याने छान थापून घेतलं. परत हातानेही थोडंसं स्टे सेट केलं छान. तर अशी आपली छान झटपट बर्फी तयार झाली. आणि अशी खूप मी असं म्हणजे आधी करायची पण अशी सेट सेटच होत नसायची माझी नारळाची वडी. तर मी म्हणलं आता ह्यावेळेस आपण छान मिक्सरमधून बारीक करूनच करूया. तर आयडिया कामाला आली आणि भारी झाली ती वडी. तर आता आपली पूजेची तयारी, अशी साधी सिंपल पूजा मांडली होती, छान अभिषेक वगैरे केला. आणि व्हिडिओ टाकायला मला थोडासा लेटच झाला, पण म्हणलं नाही आपण शेअर काढला आहे व्हिडिओ तर शेअर करूयाच. तर इथं पहिल्यांदा मी दिवाबत्ती करून घेते. बर्फी मी जरा लवकरच करायला घेतली होती, साडेचार पावणे पाच वाजले होते आणि संध्याकाळच्या वेळेसच अभिषेक केला होता मी. सकाळी नुसती देवपूजा वगैरे करून घेतली. तर इथं दिवे लावून घेते मी. आणि आता दिवे लावून मग सगळीकडे तुळशीला आणि मी सासूबाईंच्या फोटोसमोर पण दिवा लावते, तर तिथे देवासमोर सगळीकडे दिवे लावून घेणार आहे आणि छोटासा अभिषेक वगैरे करून घेणार आहे मी. तर छान असा एक पाट मांडला. आज महाशिवरात्र होती त्यामुळे मी असं पांढरे वस्त्र घातले होते, छान अशी पांढरी शुभ्र साडी घातली होती. तर ही साडी माझी खूप फेवरेट होती, पण त्याला मी सारखी सारखी घालून घालून अशी थोडीशी खराब केली. तर म्हणलं नाही आज आपण आहोत घरीच, कुठे जायचं नाही आहे तर घालूयात, त्यामुळे ही साडी घातली छान. आणि आता हे पूजेची तयारी करते मी. छान वस्त्र अंतरले पाटावर आणि सगळ्यात आधी मी गणपतीची पूजा करून घेणार आहे, गणपती अभिषेक करणार आहे गणपतीचा. तर आपण कोणतीही पूजा वगैरे मांडताना गणपतीचा अभिषेक म्हणजे गणपतीची स्थापना आधी करतो, मग नंतर पूजा करतो. त्यामुळे म्हणलं आपण गणपतीची मग गणपतीचा पण अभिषेक करूया आज. आणि मग छान असा अभिषेक केला गणपतीचा. असं पाच पळ्या पंचामृत केलं होतं मी, तर त्या पाच पळ्या पंचामृताच्या टाकल्या आणि दो पाच पळ्या परत पाण्याच्या, असं दोन वेळा केलं. आणि छान गणपतीला पुसून वगैरे घेतलं, थोड्याशा अक्षदा टाकल्या आणि अक्षदा ठेवून मग त्यावर गणपती स्थापन केला. आणि एक जास्वंदीचं फूल आणलं होतं मी, तर ते जास्वंदीचं फूलही त्या गणपतीला वाहिलं. अशी साधी सिंपल पूजा केली होती. तर असं काही छोटंसंही पूजा वगैरे घरात मांडली तर इतकं प्रसन्न वाटतं घरात की खूपच असं भारी असं एकदम एनर्जेटिक वातावरण तयार होतं. आज काही मी फुलं आणली नव्हती आणि कोणी गावातही गेलं नाही, त्यामुळे मग जी घराच्या आजूबाजूला होती फुलं थोडीफार तीच मी तोडून ठेवली होती पाच साडेपाच वाजताच. तर छान आता माझ्याकडे छोटीशीच पिंड आहे, तर त्या पिंडीचा पण छान अभिषेक करून घेते मी. सेम असाच गणपतीला जसा अभिषेक केला तसंच पिंडीचा पण अभिषेक केला. तर आज महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे महादेवाला बेल वाहणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आमच्या इथं बेलाचं पण छोटंसं झाड होतं, त्याची एकदम छोटी छोटी पानं होती, तर ती पानंही मी आणली होती. आणि तो बेलही आम्ही मग सगळ्यांसाठी अशी चार पाच पानं आणली होती, तर सगळ्यांना मी एक एक पान व्हायला लावलं, मीही एक वा पान वाहिलं. आणि छान मोगऱ्याची पण कळ्या होत्या, थोडे फुलं होते थोडी, तर ती फुलं पण वाहि. तर अशा प्रकारे छान असा अभिषेक केला मी पिंडीचा. तर मग परत अक्षदा ठेवल्या, परत पिंड स्थापन केली आणि छान असे त्याला जो आपला भस्म असतो तो लावून घेतला. आणि एक छोटी रुद्राक्षाची माळही होती माझ्याकडे, तर ती माळही घातली. आणि मग नंतरनं सगळं असं म्हणजे फुलं वगैरे वाहिली, छान दिव धूप दीप अशी काय म्हणतात ते षोडशोपचार पूजा केली. तर <laughs> माझी म्हणजे जसे जमेल तशी मी पूजा करत असते. हेच पाहिजे तेच पाहिजे असं काही नसतं, आपला भाव महत्त्वाचा. आणि शंकर तर अगदी भोळा भाबडा देव आहे, तर त्याची सेवा कशीही केली तर तो मान्य करतो. तर अशी साधी सिंपल छान अशी पूजा मांडली होती मी. आणि ही जी फुलं आहेत ती पण सगळी छान अशी सजवून घेतली मी. तर तुम्हाला हा माझी पूजा पूजेचे व्हिडिओ खूप आवडत आहेत. जर आत्तामध्ये पण मी म्हणजे नित्यपूजा टाकली होती तर त्याला पण छान व्ह्यूज येत आहेत. तर त्यामुळं म्हणलं आपण ही पण प व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया. तर म्हणजे माझ्या सबस्क्रायबर्सना, माझ्या व्ह्युअर्सना आवडतं हे पूजा वगैरे केलेलं पहा पाहायला, तर म्हणलं आपण करतोयच तर व्हिडिओ पण बनवूया. तर माझ्याकडे असे छोटे छोटे गंगाळे आहेत, तर त्यात मी अशी काही पूजा मांडली तर त्यात छोटी फुलं आहेत शोची, तर ती छोटी फुलं टाकत असते, त्यात पाणी टाकत असते आणि असं छान असं पट प्रसन्न वाटलं पाहिजे देवांना पण, त्यामुळे अशी छान असं मांडत असते. इकडून दोन आहेत तर इकडून एक इकडून इकडून एक असं छान ठेवत असते, तर खूप छान दिसतं ते. तर अशी छान अशी आपली साधी सिंपल पूजा मांडून झाली. आणि मग संध्याकाळी सगळे आले तर मग आम्ही आरतीही केली. असे दोनच आरती केल्या, एक गणपतीची एक शंकराची आरती केली. आणि मग ह्या वड्यांचा नैवेद्यही दाखवला आधी, आणि सॉरी आधी नैवेद्य दाखवला आणि मग आरती केली. तर अशा पु छान अशा वड्या पडल्या होत्या. तर मी दोन तीन वेळा केल्या तर तेव्हा काही पडल्या नव्हत्या, आता आज खूप भारी वाटलं मला, छान झालं आहे म्हटलं प्रसाद. तर असा नैवेद्य दाखवून घेते मी. मी अशी साधी सिंपल पूजा मांडली होती, छान असा अभिषेक वगैरे केला होता. तुम्ही कशी पूजा मांडली, कसा अभिषेक केला तेही मला कमेंट करून सांगा. आणि आम्ही आता इथे छान अशी आरती करतोय. तर हा माझा भाचा आहे, तर त्याला आरती घ्यायला लावली होती मी. तर आमची सगळी आरती वगैरे आवरलं सगळं. आणि तर चहा घेतला मी थोडा, आणि चहा पेत पेतच म्हणलं ए ह्यांना आमच्या मिस्टरांना काहीतरी गिफ्ट मिळालं होतं, तर गिफ्ट गिफ्ट अनबॉक्सिंग करायला मला खूप आवडतं. तर म्हणलं आपण चला बघूया काय. तर भाचा होता, भाची होती माझी, आणि आमची चेष्टा मस्करी चालली होती. तर मी म्हणलं थांबा मला चहा पिऊ द्या, मग मी अनबॉक्सिंग करते.
तर त्यामुळं ते का काढत होते मी काय बघण्यासाठी, पण ते काय निघत नव्हतं. तसंच ओढून ओढून <laughs> मी काढलं, म्हणलं मी तोडून टाकते आज, पण नाही तुटलं. आणि बघते तर त्यात काय कप होती, कप पण छान होती, पण कपासोबत चहाचा आपला पोळी डब्बा असतो ना तो होता. मला ते काही कॉम्बिनेशनच कळलं नाही त्याचं, की चहासोबत म्हणजे कपांसोबत चहा पोळी डब्बा कशा कशासाठी ना, म्हणजे जार वगैरे किंवा अजून काही असलं असतं तर ठीक आहे, पण हे काय कॉम्बिनेशनच वेगळं होतं. पण खूप छान होता पोळी डब्बा. मी असं म्हणत होते काय कॉम्बिनेशन आहे हे, तर माझे भाचा वगैरे म्हणायला लागले मामी यात खारी ठेवायची किंवा टोस्ट वगैरे ठेवायची आणि त्यात चहा प्यायचा. तर म्हटलं ठीक आहे आपण तसं करूया. आणि कपं खूपच छान होती आणि तो जो पोळी डबा होता तोही खूप छान होता. तर चला म्हणलं, आणि असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग श्री दत्त, बाय बाय.